नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, ignite agricos या आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. सध्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ याची जाहिरात जी आहे तर ती आलेली. नेमका याचा फॉर्म कशा पद्धतीने भरावा, कोणती कागदपत्र लागतील आणि फॉर्म भरताना कोणत्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यावी लागणार आहे याच्याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि तुम्ही देखील या जाहिरातीमध्ये अर्ज करू इच्छिता तर तुमच्यासाठीच आपण बॅच जे आहे तर ते लॉन्च केलेली, ज्यामध्ये तुम्हाला unlimited video notes, P P T notes, दोनशे सत्तर पेक्षा अधिक टेस्ट सिरीज तुम्हाला बघायला मिळणार आहे. याच्यासाठी तुम्हाला आपलं Ignite Academy हे ॲप डाउनलोड करायचंय. तर ही आपण सध्या पन्नास टक्के ऑफने देत आहोत आणि तसेच जे उमेदवार हा व्हिडिओ पाहत असतील त्यांच्यासाठी पण एक डिस्काउंट असणार आहे. जर त्यांनी जी एम टेन नावाचा एक कोड जर यूज केला ना तर त्यांना आणखी या रकमेवर दहा पर्सेंट ऑफ जे आहे, टेन पर्सेंट ऑफ तुम्हाला फ्लॅट मिळणार आहे. तसेच Ignite Academy कुठलाही तुम्ही कोर्स जर भविष्यात परचेस करणार असाल तर हा कोड यूज करा, तुम्हाला टेन पर्सेंट ऑफ जे आहे तर ते मिळून जाणार आहे. बघूया आपण, बघा ही आहे संपूर्ण जाहिरात. तर या जाहिरातीमधल्या महत्वाच्या गोष्टी आपण पाहूया. बघा, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी विद्यापीठ प्रकल्पग्रस्त विशेष जाहिरात. आता याची जनरलची जाहिरात जी ना अशाच पद्धतीने लवकर येणार आहे. तरी एक सात दोन हजार पंचवीस रोजी आलेली ही जाहिरात होती. या जाहिरातीसाठी पण विद्यार्थ्यांना आंदोलनच करावं लागलं. याच्यात गट क गट ड संवर्गाचे पद आहेत. मेन म्हणजे फॉर्म भरण्याची तारीख पाहूया. बघा, सुरुवात होणार आहे दोन जुलै पासून आणि हे चालणार आहे एक ऑगस्ट पर्यंत, म्हणजे एक आठ दोन हजार पंचवीस पर्यंत हे फॉर्म भरणं चालणार आहे. पुढे आता सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहोत. बघा, फॉर्म कसा भरायचा आहे, ऑनलाईन भरायचा आहे का ऑफलाईन भरायचा आहे. जनरली आता ऑनलाईनचा जमाना आहे, पण तरी पण हा प्रकल्पग्रस्तांसाठी असल्यामुळे त्याच्यासाठी वेबसाईट मेंटेन ठेवणं किंवा तेवढे अर्ज येतील म्हणून त्यांनी तो विचार करून हा फॉर्म पूर्णपणे ऑफलाईन ठेवलेला आहे. म्हणजे लक्षात घ्या, याच्यासाठी कोणतीही काही वेबसाईट नाही, काही लिंक नाही वगैरे, तुम्हाला कुठलीही गोष्ट जी आहे तर ते इथं बघायला मिळणार नाही. तर ही गोष्ट तुम्हाला इथं प्रामुख्याने लक्षात ठेवायची आहे. पुन्हा इथे एक गोष्ट अशी लक्षात ठेवायची तुम्हाला, ऑफलाईन पद्धतीने अर्ज विहित नमुने अर्ज आहे तर तोच तुम्हाला द्यायचा आहे. तसेच इथं पेमेंट तुम्हाला डीडी स्वरूपात द्यायचंय. बघा, डीडी कोणाच्या नावाने काढायचंय तर हे नाव दिलेलं आहे इथं तुम्ही बघू शकता. तसेच माजी सैनिक आणि दिव्यांग उमेदवारांना परीक्षा शुल्क नसणार आहे, म्हणजे त्यांना डीडी भरायची गरजच पडणार नाही. आणि फॉर्म तुम्हाला डायरेक्ट विद्यापीठात जाऊन, बघा कुलसचिव कार्यालय वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ प्रशासकीय इमारत परभणी इथे जाऊन कार्यालयीन जे त्यांची जी वेळ आहे तर त्या वेळेत जाऊन तुम्हाला तो फॉर्म जो आहे तो तो भरायचा आहे. ही गोष्ट लक्षात ठेवायची, म्हणजे तिथं जाऊन तो फॉर्म तुम्हाला सबमिट करायचा. फॉर्म तुम्हाला मी खाली सांगतो. बघा, डीडी कितीचा काढावा लागणार आहे, एक हजार रुपयाचा आणि एक नऊशे रुपयाचा.
पुढे महिला ज्या उमेदवार असतील त्यांना तीस टक्के आरक्षण असतं, तर तीस टक्के आरक्षण घेण्यासाठी त्यांना महाराष्ट्राचं डोमेसाईल असणं हे आवश्यक आहे, कारण की महाराष्ट्राच्याच महिलांनी त्याच्यात लाभ घेतला पाहिजे. आणि जे काही म्हणत होते महिलांना एनसीएल लागतं, लक्षात घ्या महिलांना आता एनसीएल प्रमाणपत्र लागत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. पुढे हे बाकीचे सगळे समांतर आरक्षणाच्या गोष्टी दिलेल्या आहेत, आता हे लक्षात ठेवा. प्रकल्पग्रस्त म्हणजे कोणता प्रकल्पग्रस्त, की ज्याची जमीन वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी याच्यासाठी गेलेले फक्त तेच प्रकल्पग्रस्त, महाराष्ट्रातील इतर जे काही प्रकल्पग्रस्त आहेत त्यांना याचा लाभ मिळणार नाही, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्या. तसेच इथं तुम्हाला कुटुंबातील मूळ प्रकल्पग्रस्त व्यक्तींपासून वंशावळ सादर करणं आवश्यक राहील. तसेच प्रकल्पग्रस्त कुटुंबातील विद्यापीठ किंवा शासकीय सेवेत या आधारे नोकरी लागलेली नाही याबाबतचं प्रतिज्ञापत्र द्यावं लागणार आहे, की जर तो समजा दुसरीकडे लागला असेल, तुमच्याकडे प्रमाणपत्र असेल, तो कुठल्याही गट क ड मध्ये लागला असेल तर तुम्हाला याचा लाभ मिळूच शकत नाही, लक्षात घ्या. पुढचं आणखी काय म्हटलेलं बघा, अर्जदार उमेदवाराने स्वतः किंवा कुटुंबातील व्यक्तीने संपादित मालमत्ता किंवा ताबा विद्यापीठास प्रत्यक्षात दिला असला पाहिजे, अशा ताबापत्राची उमेदवाराने अर्जासोबत जोडणं हे आवश्यक असणार आहे, ताबापत्र पाहिजे. तसेच तुम्ही इथं दोन पद आहेत तर दोन्ही पदांना फॉर्म भरू शकतात, स्वतंत्र अर्ज करावा लागेल, स्वतंत्र डीडी भरावा लागेल, स्वतंत्र तिथं फॉर्म जमा करावा लागेल. तसेच उमेदवाराकडे जे कोणी ओबीसी प्रवर्गातून असतील तर त्यांच्यासाठी नॉन क्रिमिनल हे अंतिम दिनांकापर्यंत असणं आवश्यक आहे, म्हणजे एक ऑगस्ट पर्यंतच्या आत तुम्हाला ते काढणं गरजेचं आहे. Same as for the E W S certificate. महाराष्ट्राचा रहिवासी असणं आवश्यकच आहे, तरच तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. तसेच निवड झालेल्या व्यक्तीचं जे प्रकल्पग्रस्तचं प्रमाणपत्र आहे तर ते व्हेरीफाय करायला पाठवण्यात येणार आहे, की जर त्याने लाभ घेतला असेल याच्या आधी किंवा ते डुप्लिकेट असेल तर हे सगळे जोपर्यंत अहवाल येत नाही तोपर्यंत तुमची नियुक्ती जी आहे तर ते करण्यात येणार नाही. तसेच अर्जासोबत तुम्हाला सर्व साक्षांकित प्रती जोडायचे, ओरिजिनल तुम्हाला काही जोडायचं नाही, सेल्फ अटेस्टेड करून तुम्हाला ते कागदपत्र जोडायचे आहे. दोन वर्षाचा तुमचा परीक्षा विधी ज्याला आपण प्रोबेशन पिरियड म्हणतो, आणि त्यासोबत नियुक्तीच्या वेळी पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर तुम्हाला वंशावळ नोटरी करून देणं हे बंधनकारक असणार आहे. चला आता हा अर्जाचा नमुना आहे, हाच अर्ज तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे, त्यांच्या वेबसाईटवर पण आहे. बघा इथं काय लावायचं, तुमचा लेटेस्टचा फोटो, असा काही जुना फोटो लावू नका, तुमची स्वाक्षरी इथं करायची, बॉक्समध्येच करण्याचा प्रयत्न करा. तसेच डॅश डॅश या पदाकरता अर्ज, बघा दोन पद आहेत, मग दोघांना अर्ज करायचा असेल तर सेपरेट फॉर्म भरावा लागणार आहे, म्हणजे एकाच पदाचं नाव लिहायचं, असं नाही लिहायचं पहिलं लिहिलं आणि कॉमा आणि दुसरं लिहिलं, असं करू नका, एकाच पदाचं नाव लिहा. पुढे उमेदवाराचे संपूर्ण नाव, प्रथम आडनाव आलं पाहिजे, सरनेम त्याचं आलं पाहिजे, हे त्या पद्धतीने तुम्ही लिहा. वडिलांचे पतीचे संपूर्ण नाव, म्हणजे ज्या महिलांचं लग्न झालं असेल पतीचं नाव लिहा आणि पुरुषांनी वडिलांचं नाव लिहा. पदाचं नाव कोणतंही ते लिहा, पुन्हा हेच पदाचं नाव इथे येईल. आवेदन परीक्षा शुल्क रक्कम म्हणजे तुमची शुल्क परीक्षा शंभर नऊशे रुपये का हजार रुपये ते तुम्हाला इथे लिहायचंय. आणि जो तुमचा डीडी भरणार आहे तर डीडीचा क्रमांक आणि दिनांक इथे लिहायचंय. पत्ता, व्यवहारासाठी पत्ता म्हणजे तुम्हाला जे काही पाठवायचं असेल त्याच्यासाठी पत्ता, तसेच कायमचा पत्ता.
पुढे तुमचा मोबाईल नंबर लिहायचा, चालू असलेला ईमेल I D, जन्मतारीख लिहायचे, अर्ज स्वीकारण्याच्या दिनांकावेळी असलेले तुमचं वय, म्हणजे ज्या दिवशी तुम्ही तिथं जाणार आणि अर्ज भरणार त्या दिवशी तुमचं एज कॅल्क्युलेट करायचं. याच्यासाठी ऑनलाईन एज कॅल्क्युलेटर राहतं, ऑनलाईन शोधायचं, त्याच्यात टाकायचं. उमेदवाराचा जात प्रवर्ग तुम्हाला लिहायचा, म्हणजे S C, S T, O B C, N T, S B C, S C B C, E W S काही असेल. कोणत्या प्रवर्गातून प्रवर्गासाठी अर्ज करायचा. फॉर एक्झाम्पल ओबीसी असेल पण त्याच्याकडे एनसीएल नसेल तो ओपन मधून फॉर्म भरू शकतो. उमेदवार महिला, खेळाडू, माजी सैनिक, पदवीधर अंशकालीन, भूकंपग्रस्त, दिव्यांग, अनाथ यांपैकी समांतर आरक्षणासाठी अर्ज करत असल्यास प्रकाराचे नाव, म्हणजे एखादी महिला असेल तर तिने इथं महिला लिहायचं, एखादा भूकंपग्रस्त असेल त्याने भूकंपग्रस्त लिहायचं, दिव्यांगाने दिव्यांगाचे लिहायचे. आता मेन म्हणजे त्या प्रकल्पग्रस्तांविषयीची माहिती आता दिलेली ही माहिती लिहायची. बघा, मूळ प्रकल्प बाधित व्यक्तींचे नाव, अर्जदाराचे प्रकल्प बाधित खातेदाराशी असलेले नाते, प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्रचा क्रमांक व दिनांक, गावाचे नाव, संबंधित क्षेत्र, सर्वे नंबर व गट नंबर लिहायचे. संपादित केलेल्या जमिनीचा संपूर्ण ताबा जोडला आहे का, ताबा पत्र जोडला आहे का, आणि प्रकल्पग्रस्त म्हणून या या आधी काही सेवेत असल्यास किंवा पदनाम ते लिहायचे. आणि जर इथं हे लिहिलं तर तुम्हाला नोकरी म्हणजे ते देणारच नाही, कारण की त्यांचं म्हणणं एकाच व्यक्तीला दिलं जाईल. विद्यापीठ प्रकल्पग्रस्त असल्याबाबतचे सक्षम प्राधिकरणाने निर्गमित केलेले विहित नमुन्यातील प्रमाणपत्र अर्जासोबत जोडून प्रमाणपत्राचा क्रमांक व दिनांक उक्त रकवण्यात नमूद करावा. पुढे शैक्षणिक अर्हता, मग इथं दहावी असेल, बारावी असेल, पदवी असेल तुमची, तीनच इथं दिलेले आहेत, म्हणजे त्याच पद्धतीने तुम्हाला इथं टाकायचे. पुढे शाळा, बोर्ड, विद्यापीठ हे टाकायचे, उत्तीर्ण झाल्याचे वर्ष, एकूण प्राप्त केलेले गुण, गुणांची टक्केवारी, वर्गश्रेणी म्हणजे काय की फर्स्ट क्लासमध्ये पास झाला, सेकंड क्लासमध्ये पास झाला, ते तुम्हाला इथं लिहायचे. अनुभव, ज्यांना अनुभवाचा असेल तर तेच टाकू शकतात, नाहीतर नाही टाकलं तरी चालेल. बघा, विवाहित असल्यास अठ्ठावीस मार्च दोन हजार पाचच्या जी आर नुसार अर्ज करण्याच्या अंतिम दिनांकावेळी मुला मुलींची माहिती नमूद करणं गरजेचं आहे. माहितीच्या सत्यतेसाठी उमेदवाराने खालील प्रमाणपत्र देणं आवश्यक आहे. म्हणजे खालील एक प्रमाणपत्र आहे, स्वयंघोषणा प्रमाणपत्र आहे. ते बघा, प्रमाणपत्रामध्ये लिहिले आहे की मी याद्वारे प्रतिज्ञापूर्वक असं जाहीर करतो की वरील माहिती ही संपूर्ण बरोबर आहे आणि खोटी आढळल्यास माझा अर्ज फेटाळून लावणे किंवा कोणत्याही टप्प्यावर माझी नियुक्ती तुम्ही रद्द करू शकतात. खोटी माहिती आढळल्यास माझ्या विरुद्ध तुम्ही कायदेशीर कारवाई करू शकता. इथं तुमचं नाव लिहायचं, स्वाक्षरी करायची, दिनांक लिहायचा, इथं ठिकाण लिहायचं, इथं पण दिनांक लिहायचा. अशा पद्धतीने तुमचा फॉर्म जो आहे तर तो भरला जाणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणखी याच्यात लहान कुटुंब प्रमाणपत्र आहे, तर हे पण तुम्हाला प्रत्येकालाच तिथं जे आहे तर ते भरावं लागणार आहे. तर ते एक गोष्ट लक्षात घ्या, हे लहान कुटुंब प्रमाणपत्र जे आहे तर ते तुम्हाला इथं भरायचं आहे. मग याच्यामध्ये भरून काय कुठं काही कोणाची स्वाक्षरी वगैरे लागणार नाही, तुमच्या सगळ्या इथं डिटेल्स असतील. तर अशा पद्धतीने हा संपूर्ण फॉर्म भरला जाणार आहे. फॉर्म व्यवस्थित पद्धतीने भरा. फॉर्म भरताना काय अडचण असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्या सर्व कमेंट्स आमची टीम आणि मी स्वतः वाचत असतो, म्हणून नक्की काय अडचण असेल कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि या बॅचला जॉईन करण्यासाठी Ignite Academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करा. तसेच हा नंबर आहे आमच्या प्रतिनिधींचा, त्यांना देखील कॉल करून बॅचेस विषयी अधिक माहिती तुम्ही विचारू शकता. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.